अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. सरकारनं आरक्षण दिलं नाही तर मराठा आंदोलक मनोज जरांगे विधानसभा निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. त्यासाठी त्यांनी एकशे सत्तावीस जागांवर पहिला सर्वे देखील केलाय. खुद्द जरांगेंनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना ही घोषणा केली आहे. मात्र ते स्वतः निवडणूक लढवणार नाहीत. स्वतःचा पक्ष काढून उमेदवार उभे करायचे की अपक्ष म्हणून उभे करायचे हे अजून ठरलेलं नाहीये. वेळ आली तर मराठा, मुस्लिम आणि दलित, लिंगायत यांची मोठ बांधून निवडणूक लढवणार असंही जरांगेंनी सांगितलंय. मनोज जरांगे म्हणाले, सरकारला मी वेळ दिलेला नाही, सरकारनं वेळ घेतलाय. मी अगोदर देखील सांगितलं होतं की आम्ही तयारी करतोय. माझा आणि माझ्या समाजाचा दोघांचाही राजकारणात येण्याचा कोणताही उद्देश नाही, पण सरकारच आम्हाला राजकारणात ढकलतंय. आम्ही पहिल्या टप्प्यात चोवीस मतदारसंघाची चाचपणी केली. आम्ही शोध घेतोय. आम्ही शांत का बसावं? कोणत्याही समाजावर अन्याय होता नये, इतर समाजांनी देखील आमच्यासोबत आलं पाहिजे, यासाठी चाचपणी करतोय. सरकारनं आरक्षण दिलं नाही तर जरांगे विधानसभा निवडणुकीत लढणार आहे. एकशे सत्तावीस मतदारसंघात पहिला सर्वे केलाय. इतर मतदारसंघात आणखीन दुसरा सर्वे करणार आहे. आरक्षण नाही दिलं तर वेळ आली तर जरांगे मराठा, मुस्लिम, दलित, लिंगायत यांची मोठ बांधून निवडणूक लढवणार आहे. मी स्वतः निवडणूक लढवणार नाही. स्वतःचा पक्ष की अपक्ष हे अजून ठरवलेलं नाही. मी सर्व मतदारसंघात जाणार असं मनोज जरांगे म्हणाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.